जय महाराष्ट्र. आज आम्ही दुय्यम निबंधक कार्यालय वारवाडी नारेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. हे कार्यालय दुसऱ्या ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि याच्या बातम्या जुन्नर तालुक्यातील सर्वच नागरिकांनी याला विरोध केलेला आहे आणि शेतकरी बांधवांनी देखील हे कार्यालय आहे त्याच ठिकाणी ठेवावा असं सर्वांची इच्छा आहे. परंतु काही लोक हे कार्यालय दुसऱ्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु अनेक वेळा आम्ही या कार्यालयाचा भ्रष्टाचार देखील उघड केलेला आहे. कार्यालय जरी कुठेही गेलं, कार्यालय हे त्या ठिकाणी ठेवलं किंवा दुसऱ्या ठिकाणी नेलं तर भ्रष्टाचार कमी होणार आहे का, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. अनेक वेळा आम्ही ज्यावेळेस समाजामध्ये काम करत असतो त्यावेळेस लोक आम्हाला भेटतात, त्यांच्या समस्या सांगतात आणि ते सोडवण्याचा आमचा प्रयत्न असतो. गेले अनेक वेळेस ज्यावेळेस नारायणगाव, वारवाडी किंवा इतर ठिकाणी काही सदनिका, फ्लॅट्स हे विक्री करावायचे असतात किंवा घेणारा माणूस असतो, म्हणजे एखादा जुना फ्लॅट आहे तो जर विकायचा असेल त्यावेळेस ग्रामपंचायत नोंदी होत होत्या, कम्प्लेशन सर्टिफिकेट नसायचे. कम्प्लेशन सर्टिफिकेट नसल्यामुळे एखादा सर्वसामान्य नागरिक असेल त्याला नवीन फ्लॅट घेणं शक्य नाही, तो गरीब आहे, मजुरी करतो, एखाद्या दुकानात कामाला असतो, तो एखादा सेकंड फ्लॅट पाहतो आणि तो खरेदी करण्याचा प्रयत्न असतो. त्यावेळेस ज्यावेळेस तो अशा या रजिस्टर ऑफिसला येतो त्यावेळेस त्याला सांगितलं जातं की याचं कम्प्लेशन सर्टिफिकेट नाही या फ्लॅटचं, त्याच्यामुळे याची नोंद होणार नाही. आणि इकडे बाहेर जे बसलेले काही दलाल आहेत, हरामखोर हरामखोर दलाल त्यांना म्हणावं लागेल, त्यांच्या करोडोच्या प्रॉपर्टी झाल्या, यांनी अख्ख्या जुन्नर तालुक्याला लुटले. या हरामखोरांना पहिली शिक्षा घडली पाहिजे आणि शेतकरी संघटना या हरामखोरांना चोपल्याशिवाय शांत बसणार नाही. यांचे नावं आम्हाला माहिती आहेत, यांनी किती जणांना लुटले हे सुद्धा आम्हाला माहिती आहे, पण योग्य वेळ आल्यावर आम्ही यांना चोपल्याशिवाय, आम्हाला माहिती आहे यांच्यावर कारवाई करून काय होणार नाही, यांचे दुकानं बंद होतील, परंतु या हरामखोरांना चोपल्याशिवाय शेतकरी संघटना शांत बसणार नाही. यांनी अनेक गोरगरिबांचे तळताट यांच्या मागे आहेत. जो माणूस सर्वसामान्य आहे, एखाद्याची मोलमजुरी करतो, त्याच्याकडून 30,000 रुपये घ्यायचे फ्लॅट नोंद करायला, रजिस्टरला 30,000 रुपये घेऊन यांचे फ्लॅट नोंद केले जातात तिथं. आणि फक्त काय होतं, त्या माणसाला त्याचं काम करून घ्यायचं असतं, तो समोर येत नाही, त्याच्यामुळे यांच्या वाजून अँटी करप्शन झालं असेल ते मिटवतात. तिथं सगळ्यांचे लागेबांधे आहेत, हप्ते चालू आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे हे प्रकरण समोर येत नाही. परंतु सर्वसामान्य नागरिक काय विचार करतो, माझा फ्लॅट माझ्या नावावर झाला पाहिजे. जर त्याचं कम्प्लेशन सर्टिफिकेट नाही मग त्याचा फ्लॅट कसा ज्यावेळेस 30,000 दिल्यावर नोंद होतो, त्याच्या आधी का नोंद होत नाही? कारण मी हरामखोर जे दलाल इथं बसलेत ना, यांच्यामुळे हे सगळं चाललंय. आणि या हरामखोरांनी करोडच्या प्रॉपर्टी जुन्नर तालुक्यात केल्यात. हे दिसायला भोळे आहेत, बारकाले आहेत बुटके, पण हे हरामखोर निश्चितपणे इथं गोरगरिबांची लूट करण्यासाठी इथं बसलेले आहेत. आणि यांना योग्य वेळेस शेतकरी संघटना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी इशारा देतो, शेतकरी महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून या हरामखोरांना गोरगरिबांचा ताटाट यांनी घेतलाय, या हरामखोरांना शिक्षा दिल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना शांत बसणार नाही, या निमित्ताने हे सांगतो. आणि हे कार्यालय हलवण्याचा जो प्रयत्न चालू आहे याला देखील आता आमचे सहकारी प्रमोदजी खानगी पाटील असतील, राजेंद्रजी ढोमसे असतील, त्याचप्रमाणे गणपतराव डुंबे असतील, तानाजी तांबे असतील, शेतकरी संघटनेचे सर्वच पदाधिकारी यांनी प्रखर असा विरोध केलेला आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे, कार्यालय याच ठिकाणी ठेवा आणि पहिला भ्रष्टाचार थांबवा. कारण काय होतंय, जरी रजिस्टरला कोणी आलं, कोणताही अधिकारी आला, परंतु हे हरामखोर जे बाहेर दलाल बसलेत हे त्यांना बरोबर भ्रष्ट सिस्टीम ही सगळी त्यांची जी कनेक्टिव्हिटी आहे ती कनेक्टिव्हिटी आपल्याला मोडावं लागेल. जे चांगले काम करतात त्यांना आमचा पाठिंबा आहे. आम्ही सगळ्यांचं नाव घेऊ शकत नाही. तर काही जण चांगले काम करत असतील, जेवढं काही दस्तऐवज ऐवजाचा जेवढे पैसे असतील ते तेवढंच घेत असतील, पण काही ठराविक 2-4 जर हरामखोर दलाल आहे तिथं, त्या हरामखोरांनी अख्खा तालुका लुटायचं काम चालू केले आणि त्यांना ही अद्दल घडलीच पाहिजे. त्यांची दुकानं हे या ठिकाणी जे थाटलेले आहेत ते पहिले रजिस्टर ऑफिसने काढून दिली पाहिजे आणि हे दलालांना एंट्री आत दिली नाही पाहिजे. तुम्ही या ठिकाणी बोर्ड लावलाय, त्या कामाशिवाय इतर कोणालाही फिरण्याची तर मनाई आहे. दुसरं म्हणजे कोणाच्या मध्यस्थीशिवाय आम्ही इथं तुम्हाला दस्तऐवज करून देणार आहे, त्याप्रमाणे काम होतंय का? होतंय का? माझा रजिस्टरांना प्रश्न आहे. त्याप्रमाणे काम होत नाही. या ठिकाणी दलालीशिवाय कुठलाही दस्तऐवज होत नाही आणि हरामखोर दलाल त्या ठिकाणी दुकानं थाटून बसलेत, यांच्यावर पहिली कारवाई करा, अन्यथा महाराष्ट्र निर्माण सेना आम्ही कारवाई अशी करणार नाही, आम्ही अँटी करप्शन करणारच नाही, पण योग्य वेळ आल्यावर यांना ह्या हरामखोराला चोपल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसेचे सैनिक आहेत. आमचं काम पहिलं आहे, पहिलं आवेदन, निवेदन आणि खळखट्याक, आणि खळखट्याक एक दिवशी होणारच आहे. 2 वर्ष आम्ही याच्यावर लक्ष ठेवून आहे. आमचं रजिस्टरला देखील विनंती आहे, काय तुम्हाला जे करता येईल ते करा. जर गोरगरिबांचं कल्याण होणार असेल आणि आमच्या गुन्हे दाखल होत असतील तर त्याची देखील आमची तयारी आहे. परंतु ह्या रजिस्टर ऑफिसमध्ये होणारा भ्रष्टाचार थांबवल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना शांत बसणार नाही. योग्य वेळेमध्ये गोरगरिबांना न्याय द्या. कंप्लेशन सर्टिफिकेट नसताना तुम्ही नोंद करता पैसे दिल्यावर, मग ज्यावेळेस कंप्लेशन सर्टिफिकेट नाही, एखादा गोरगरीब माणूस आहे तेव्हा मार्ग काढा ना, फ्लॅट तर त्याचाच आहे ना. शासनाने पण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. परंतु आता हे काय असतं, इथं यांना भेटले दलाल बरोबर योग्य ठिकाणी मग पैसे पोचवतो, त्यामुळे या गोरगरिबांना न्याय देण्यासाठी कोणीही पुढे येत नाही. परंतु हे पुढे येण्याचं काम शेतकरी संघटना म्हणून, शेतकऱ्यांचे आम्ही काम करणारे माणसं म्हणून निश्चितपणे पुढे येणार आहोत आणि याचा जाहीर निषेध या निमित्ताने मी या ठिकाणी करतो आणि हे कार्यालय याच ठिकाणी राहावा अशी आमची सगळ्यांची विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.